मंजुळा, हे तुला सांगून चालले, सुना हा सुनावर लक्ष ठेवायचं, लेकरा बाळावर लक्ष ठेवायचं, हा सगळं घरातलं काम धंदा करू लागायचं तो, बर का. तूच आहेस घरामध्ये शानी सुरती बघ. आता सांगितलं नाही म्हणतील मी माघारी येऊस तर सगळे माणसं चांगले सांभाळायचे, जुनियरला गळ्यात बांधून सांभाळायचं. जुनियर माझा चांगला मला दिसला पाहिजे बघ आले आल्या, नाही तर तुझ्या पाठीचे धिरडच करीन. हा पूजा,
हो
हिनं काय काम धंदा नाही केलं की मला सांग बर का तुझ्या.
हो हो. ते सांगल तुम्हाला आल्यावर.
आणि त्यानं नाही केलं की तू मला सांग बघ. हा मग आता जाऊ का? लेकरा बाळाला शाळात ही पाठव सगळ्याला इंतिजामानं. हा जानू बोल आता, सांग.
जाणू तू बोल.
मंजुळा हाय नाव तिचं बघ.
मंजुळा, माझ्या भावाला चांगलं सांभाळ, नाही तर तुझं आल्यावर काय खरंच नाही बघ. बाबा, माझा का ग तुझा आवाज पिंगळेवाणी निघत आहे?
तिचा आवाज नरड दाबल्यावर.
अरे थांब की.
येत नाही रे जरा दम. बरं मग जावा का आता?
माझ्या भावाला
बस मग आता.
हे त्या लेकराला मध्ये बसा, गाडीमध्ये घेऊन घे, गजा त्याला घे.
गाडी घेऊन जातो.
हिथं हिथं हिथं.
बरं जरा बस.
काय काय कुमार झोप येईल तर आता.
हा जा पूजाकडे जाता आम्ही आता.
जावा जावा, ही आम्हाला सांभाळते.
<laughs> तिच्या मोह चक्कर भांडा.
अगं बाय, बोल की. अंगात वारा आलं का काय माझ्याकडे आल्यावर?
चला कवर असतंय का?
काय
ए चला चला आवला.
अगं का का लय कालवा करायला लागली ती मंजुळी. त्या मंजुळीचा आवाज बंद करा.
त्या मंजुळाचा आवाज बंद करा बरं, बस करा आता, तिलाही बोलत असती.
तिला काय बोलायला फुकटचं आपलं.
घे मुका जातानी जातानी घे, हिचा बी घे रे मुका.
हा, सगळं सामान घेतलं का बघा? तुझं काय राहिलं का मोकळं?
घेतलं घेतलं सगळं दिले सगळं.
दादा मोह काय राहिलं का? मोह मोह काय राहिलं का?
काय नाही राहिलं. पाया पडू दे. बाबा, ती घडी दे इकडं.
ही चटणी का टाकली अशी?
पाय आता इथं काय पाया पडता का? राहू दे.
चांगली चटणी आहे की
ते गाडीतलं सामान काढलंय त्यानं.
मग, चांगली आहे की.
तर चला बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आता आम्ही निघालो आहोत सोलापूर या ठिकाणी
हा
अरे तुम्ही नसताय. नाही, पाय पुढे दे.
आणि आपल्या जानुच्या आणि नकुशीचं त्या ठिकाणी पिक्चरचं शूटिंग आहे
आशीर्वाद आशीर्वाद, चांगलं राहा, लेकर बाळ चांगले सांभाळा
मग
आणि पाठीमागं पण अर्ध शूटिंग झालं होतं.
घरचे.
आता पाठीमागं पावसामुळे ते शूटिंग त्यांनी जरा लांबवलं होतं आणि डबल आता हे शूटिंग आपलं सुरू झालेलं आहे तिकडे सोलापूरमध्ये.
तू कसा बघतोय?
आणि आता आम्ही सगळे आमची Team,
I I.
हा हा
आमची आई, जानू, मी, नकुशी या ठिकाणी आता डबल वापस सोलापूरला रवाना होतोय आम्ही सर.
बाबा माझ्या जुनियरला चांगलं सांभाळा गे माय, माझ्या सोन्याला,
आणि हो काय आमचं ज्युनियर सांगा बघा आम्हाला वाटा लावायला लागलाय, आता तोंड कसा करायलाय.
माझ्या गणपतीच्या पिलवंडाला.
लक्ष्मीचा हाय, गणपती आहे, आता सगळंच हाय की.
सगळं आहे आता.
सगळ्याला काय गणपती चतुर्थीच्या सगळ्याला शुभेच्छा.
थांब थांब, बाबा जवळ बस जरा, बाबा जवळ बस जरा.
सर्वांना चतुर्थीच्या गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
अगं माय गणपतीच्या
सर्वांना चतुर्थीच्या गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणपतीच्या हा सगळेजण गणपती बसवा, नादर बसवा, डेकोरेशन करा.
हा हो हो करा.
धिंगाणा वगैरे करू नका.
हा आणि लय भांडणं त्यांना करू नका गेल्यावर. काय ए घाबरा, इकडे तुम्ही सगळेजण इकडे दादा बावड्या इकडे
भावड्या भावड्या पळ. आधी बावड्या का
इकडे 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 तू ते बंद कर इकडे.
त्या मंजुळाच्या हवाले करून जात्या.
आता मी गेल्यावर कसं कसं देवा लावणार आहोत तुम्ही? इकडे
मग
लय भारी.
इकडे इथं उभं राहा, इथं असा उभं राहा, इकडे
त्यात लावायचा तसा
दादा तर खाता खाता आला माय.
उभं राहा, इथं उभं राहा. हा आता मी गेल्यावर कसं कसं नियोजन लावणार आहोत? शाळाचं, अभ्यासाचं, भांडणं तणणं, बाहेर पळापळी, कसं काय कसं काय चालणार आहे नेमकं आता कुठवर?
चांगलं म्हणा. नाही म्हणा, नाही म्हणायला बी थोडं आहे का नाही तर.
नाही त्यांना करायचं म्हणते, नाही म्हणत.
हा, मग करायचं नाही तर मग पाठीचं धिरडच आहे पुन्हा.
असे होते आगाऊ तर आजाद झाल्यावर होते, देशाला कसं स्वातंत्र्य भेटल्यावर झालं.
हा
नीट राहायचं, नीट वेळेत सकाळी उठायचं, वेळेत झोपायचं, लय मस्ती करायची ना घरामध्ये, सारखं लक्ष लावलं त्या पोराकडे काय.
हा
हा
लेकरला फक्त चांगलं सांभाळा.
नाही तर काय तुमच्या पाठीचं पुन्हा काय होत असते.
धिरड
जरा तुम्हाला सगळ्याला 10,000 रुपये
आणि कसं खाऊ कोरड.
फोन लावायला होतो तो.
बाबा 70 रुपये दे इकडं.
थांबा, नानाला फोन लावायला, गप्प बसा, शब्दान दुखू नका नानाला.
70 कुणाचे सांगितलं सांगू का? तुझे 10 10 10 10 10 तिच्या 10 पुन्हा त्याचे 10.
तुला ये म्हणतात का रे?
70 रुपये भाजी तिकडं मला. तुला दिलेत की? कवा दिले तर? काल रात्री नाही. रात्री उगं नाटक केलं.
हॅलो कुठं जायला आता राहू दे आता.
किती भीती अशी सब्जी करायची.
कसं असतं असंच करायचं?
ए राहू दे, मारा मारा आहे का केलं का? मार चालू केलं का? आता काय केलं कोणी?
अरे काय चुलीत लागलंय माझ्या.
होय काय केलं कोणी? इकडे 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 उगा जायच्या टायमावर खायचे धंदे करून इकडे.
अगो रडायला लागला.
काय झालं आता नेमकं? काय झालं?
जायला म्हणून रडायला लागली तर.
तू बी त्याला मारून दाखव, चल. हा चल.
तुम्ही पैसे दिले की सगळं मार रड बिड राहताय, सगळं राहतंय या.
ए तुम्ही काहीतरी बोला की काय करायला जायला, कुठं जायला काय?
कुठं जायला तुम्ही?
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आता आमची अर्धी शूटिंग राहिली होती पावसामुळे, तर ती आम्ही शूटिंग पूर्ण करायला चाललेलो आहोत. अगं माय कडू आजी आली.
धरा त्यांना, धरा धरा धरा.
मैत्रिणीला वाटेल.
धरा धरा
आई इकडे या, सांगायचं राहिलं तुम्हाला, इथं यायचं. पगार चालू करायची ना का आम्हाला सांभाळायची? पगार चालू करायची आहे.
आणि ते कडूबाई आली की तिला मी सगळं सांगते. घरी येत जा, तुला पगार देते मी, रोज 1 रुपया देते.
झोप यायली, तू झोप यायली माझ्या नंदाला.
पी पी द्या.
माय डोकं गे, काय डोक्याला हात लावलाय.
हलवायला लागलं की माझा.
करमतच
चला आता, चला डोके ते
चला मग आता या.
ए हडे बाबा, ए कुतू लेकराला आंघोळ घाल का चांगली जरा आज फ्रेश.
तिथं राहिले. बाज आणून टाका म्हणलं होतं, बाज आणली पण त्याच्यावर काहीतरी टाकून टाका तेवढी डाळ.
ओ तेरे बहन के लग ओ तेरे बहन को
अरे हात दुखा लागलाय.
हा ठेवा आता, बास कर.
लग.
यार उरका की लवकर जायचंय उन्हात तानाच्या आधी जरा गाड्या मोटराला जरा सांभाळून जमानी जा.
हो हो, झालंय झालंय, बघू पाया पडू द्या मला.
हा पडा पाया
पाया पडाली का बसा ना ना आई पाया पडाली.
पाया पडा पाया पडा. धन्यवाद धन्यवाद, सगळे काम ओके करून या. धन्यवाद धन्यवाद.
जरा लेकरं ही चांगली सांभाळा, नाही तर कॅम्पावर जाऊन बसा.
धन्यवाद धन्यवाद, thank you, welcome.
ती सांच्याला दोन पार रातच्यालाच येत जा.
हा, पडा. हा
हा.
जाऊ दे मग, जाऊ द्या मग.
ना मागच्या वेळेस कसं केलं तुम्ही आम्हाला?
थांबा आता या ठिकाणी. आता बघा चांगलं मोसम झालेलं, वातावरण झालेलं आहे, वातावरणाचा आनंद आता आईला घेणार आहेत आणि दोन आता उद्या आता त्या दिवशी येऊ खाली एकदा.
हा. कंचा
हा
108 108 नावाच नाव.
देवळीत देवळे देवळीत होती खिसणी,
वय की माझी मध्ये उठले वय
हा
देवळीत देवळी देवळीत होती खिसणी.
बरं.
मला मोठा घे. ए
शिवाजी पाटील बसले परसाकड, तर त्यासने दिली डुकरांना ढुसणी.
हा त्या दिवशी मी कोणतं घेतलं होतं ग?
वा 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 वा,
धनेगाव ते बीड पेरलाय लसूण, लावलाय लसूण.
धनेगाव ते बीड पेरलाय लसूण.
बीड लावलाय लसूण.
तीच काय डबल डबल.
काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळा.
हो मग आता
आणि घ्या.
हा पाण्याचं जशी आळस पुन्हा.
हा
काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ.
आणि मी हिच्यासाठी लग्न करून निघाल माझा दिवाळा.
माझा निघाला दिवाळ.
हा
हा ऍक्शन.
ए फटाकडे, आणि माझा ऐक आता उखाणा जरा ठुमकत जरा ठुमकत.
होय लाव बया,
पाण्यात पेरलं तरी होतंय उगवतंय श्यावळ.
पाण्यात
हा हा हा
किती बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ.
काय पेरलं पाण्यात मासे
हा
किती बी काय केलं तरी पाण्यात उगवतंय शेवाळ.
हा
होताय शावळ.
आता होतंय शेवाळ.
अरे असू द्या बाबा, घ्या.
एकदम सांग एकदा.
होतंय उड.
कानात काय गडा अडकवतंय का काय की बाय, ह्याचं ऐकू बी येत नाही.
का ग?
एवढ्या नरड्याला ओढ बी बसती तरी ती तिसरंच बोलायलेली असते. तर
पाण्यात सांग की का?
काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ.
काय बी केलं तरी पाण्यात होतं शेवाळ. काय बी केलं.
हिच्या संग लग्न करून निघाला माझा दिवाळ.
हा घ्या. हा
ना तुम्हाला सांगावं लागेल. जाऊ जाऊ लक्षात गेलं की ह्याच्या कालव्या कालव्यात.
काय बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळा ना.
हा हा काही बी केलं तरी पाण्यात होतंय शेवाळ.
हा ऍक्शन.
आहो आणि हिच्या संगत लग्न करून माझ्या निघाला दिवाळ.
हाणून घेऊन टाकतो
थडा थडा थडा.
ओरिजिनल. देवळी देवळी देवळी.
काय तर
घेतली
आता आहे
हा देवळी.
सगळ्याला ऐकूच येत नाही माय.
घेतली.
नानावर जाजवा पोरग कसं करतोय बघा.
हा बीड ते धनेगाव लावलं लसूण घ्या.
बीड ती धनेगाव लावलाय लसूण. हा आणि माझ्या ह्या फटाकडीला आणलंय गुलवीत धनेगावला.
कसं पोरग हाणावा शिरगावणी.
धनेगाव लावलाय लसूण, आईला आणलं गाडवावर बसून.
धनेगाव ते बीड लावलं लसूण, इजे मला गेले रसून, आणलं गाडवर बसून. हा
बीड धनेगाव ते बीड लावलाय लसूण आणि ज्या मला आणलंय गाडवावर बसून. चांगली बसलीस का नाही गाडवावर?
हा
वरून काळे आतून आतून काळे दिसते भोळे, पण
वरून काळे,
वरून बी काळे आतून बी काळे, दिसाय हाय तर भोळे पण त्याच्या
अंगात
आता घालीन बुक्की.
चालेल.
अंगात लय आहेत काळे.
हा काय काय
हो ते चाळे बी राहिले बाबा.
वरून बी काळे नातून बी काळे.
आतून वरून बी काळे आतून बी काळे, दिसाय दिसतात भोळे पण त्याच्या लय अंगात हाय तर चाळे.
हा हा टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
अरे टाळ्या वाजवा. ए
बारोडा. हा
उगाच काल बी कालवा करते मग सगळं जाते
पिल्या
नाना भारुडाच्या रंगात.
ध्यानात माणसं.
बारोडाची मैफिल आली अंगात
गारुडाची मैफल आली रंगात.
आणि छत्तीस लेकरं माझ्या बायकोच्या अंगात.
ऐका मंडळी हो, बहारुडाचे नखरे साडे
अगो बाय.
हा का बहारुडाचे 36 नखरे अंगात, बहारुडाची मैफिल
बारुडाच्याच नखऱ्या काढावे लागतात नाही बरं नाना.
हा हा बहारुडाची मैफल आली रंगात, बहारुडाची मैफल आली रंगात,
आली या रंगात.
अगं माय. ठेपा कसा
36 नखरे माझ्या बायकोच्या अंगात.
बहारुडाचे
कशा आई बुदाडा देता तोंडावर.
काय करावं?
काकू पुन्हा धडका द्या जरा चांगला.
36 नखरे माझ्या बायकोच्या अंगात.
बहारुडाची मैफल आली रंगात, बहारुडाची मैफल आली रंगात आणि 36 नखरे माझ्या बायकोच्या अंगात.
अंगात.
बसा.
चला आता निघा लागा रस्त्याला.
या
नानाला एकदा मारून दाखवा की पोरगा कसं रडतंय.
नानावर लय
हाय का नाही उगाच रडायला लागली.
बघ मला,
हो नाना अर्धा की, नाना अर्धा की.
अरे अरे मला सोडा रे, ए अरे मला हान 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 तू.
हसू नका की आई तुम्ही, त्याला कळतंय.
मोयो कसं करतंय.
तेल बघा ना किती लावले पाच पाच डोक्याला मारती राया पगाड्या म्हणे. चला आता भारुडाची मैफिल आली रंगात.
मग आईचा हातच जास्त
हो चला आता, चला लागा वाटायला.
चला
चांगलं सांभाळा लेकर ही. हा धंद्याला ही जात जा, बाबाच्या हवाली करी जा जरा काळजीनं.
सोलापूर सोलापूर कोल्हापूर
आणि डाळ घाला वाळू तेवढी, उन्हाचा चटका हाया वाळू द्या डाळ, पुन्हा मग वाटोळ होईल.
हे सारखं डाळाच्या अंगात काय काय आता
बाय
काय नाही आता कुणाजवळ आता बसा.
इकडे
bye bye.
गाडीत बसणार आहे.
हा आपला माझा चष्मा लावलेला आहे.
हा ठिकाण्याकडे बघ.
जवळून घेतीस.
जवळून घे, जवळून.
होय, बसले.
ए बाबा गाड्या मोठ्या
तिकडे बघा कसं खुललंय.
ए घरी लक्ष राहू देतो पण त्याला सांग गाडी ही सांभाळून एका साईडला जमान जाऊ दे. हो लेकर हे आहेत बघ. आता माझ्या बॅलन्स नाही तर बॅलन्स मला टाकावं लागलं. हा ए चला, ए चला
मामी
ए पोरा जा, बाय बाय.
चला, काय राहिले काय? ए गाडी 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 बरं का बाबा, कॅमेरा
काय नाही द्या, रडू नको.
कॅमेरा नाही का न्यायचा? ए कॅमेरा नाही का न्यायचा?
अरे नाही तर
कॅमेरा कॅमेरा राहू द्या.
नाही नाही दिले का जानू? होय ग, दे इकडं.
किती मग सगळ्यामध्ये
दिले तर दिले का नाही?
वरलं चाललं ते.
नाना नानाच्या
हा, कुठे गाडी?
ती काय इथं रडायला?
सगळ्यामध्ये 100 रुपये द्या.
दिले की 10 रुपये मी त्याला.
मला 100 रुपये नाही, 70 रुपये पाहिजे का?
हा.
माझ्या कोण असते तर माझ्याकडे आज पैसेच नाही तर किती लागले तर कारवा करायला?
हा, बरं चल मी तिकडं जा.
ए, त्या गजाला 50 रुपये द्या नाना.
बाबा.
हा, बरं बसा मग आता.
ए, चला, बाय बाय.
ए सर, ए पोरगा वर, पोरगा वर हाय.
अरे, 70 रुपये पाहिजे का? अरे.
ए, संघ काढा.
पोरगा.